खर्ड्यापासनं अवघ्या 3 ते 4 किलोमीटरवर असणाऱ्या वृद्धाश्रम येथे आज श्री स्वामी समर्थ केंद्र खर्डा यांच्या सेवेकऱ्यांनी भेट दिली. आता भाकरी बनवता का?
हा, मग काय आणलंय का?
आणलंय ना.
काय?
आणलंय, बरंच आणलंय, सामान आणलंय ना. तुम्ही कुठले?
कोण आले का बरीच
आपली तेलंगशी.
होय.
हां,
कोण आलं?
आलो होतो आम्ही.
माझ्या भाकरी झाल्या.
तुम्ही कुठले?
जामखेड पशीवाडी, हापटवाडी.
हां, किती दिवस झाले आलेले तुम्ही?
2-3 महिने झाले.
2-3 महिने झाले. तुम्ही किती महिने झाले?
मी पहिल्यापासून येते आणि जाते, 9 वर्ष झालं मला.
चालतंय. महाराज असाय तेव्हापासून येतात ना?
हा, महाराजांनी तेव्हा ह्यांना बी दोघा नवरा बायकोला 9 वर्ष होऊन गेले नांदण्याचे इथं.
ते कमलाबाई बरोबर मी यायचो ना कमला.
हो, होय होय.
बसले तुम्ही, चहा एकदा केलता, आम्ही इथं जेवलो इथं सगळेजण.
गेला बिचारे मरून.
हा ना.
हा? झालं काय त्याला? तिथंच मरलं पुन्हा दुपारपासून.
आलेले.
मला 2 वर्ष झाली येऊन.
पण गाव कोणतं होतं?
माझं उस्मानाचं पलीकड कणगर टाकळी म्हणून आहे.
हा.
तिथले आहे. तिथून चालत आले बाबा, इथं बुमला आले. आणि बुमला आल्यावर मी मागा लागले असं. मग महाराजांनी काय बघितलं मला, का मागा लागले म्हातारे, कुठले आहे काय म्हणलं, अमुक अमुक इथले. चल म्हणलं माझ्या अनाथ आश्रममध्ये. मग त्यांनी मला गाडीवर टाकून आणलं आणि मरून गेलं. काय करायचं सांगा.
आता तुमच्याकडे बघतेत काही नाचून पोरं वगैरे बघतेत का तुम्हाला?
सगळं बघते ते, सगळं बघते.
चांगलं हे करतेत ना?
चालते सगळं बाबा, सगळं खायला प्यायला काय कमी नाही बाबा, घालते त्याच्या माघारी सगळं घालते त्या.
कुठलेत बाबा तुम्ही?
नाही.
जामखेडपासला नान्नज. किती वर्ष झाले आलेले?
मला 11 वर्ष.
11 वर्ष.
हो. ही झाडं सगळी माझ्या हातची आहेत.
ही झाडं तुम्ही लावलेले आहेत का? ह्या बाबांनी हे झाडं लावलेले आहेत सगळे?
सगळे माझ्या हातची आहेत.
हे सगळे झाडं बाबांनी लावलेले आहेत. बाबा नान्नजचे इथले जवळजवळ 11 वर्ष झाले आपले इथं आलेले आहेत.
मी माळी जातीचा.
हां.
तुमचं गाव कोणतं?
खर्डा आहे, खर्डा.
खरं आहे का?
आता आम्ही आलो स्वामी समर्थ सेवेकरी.
बरं बरं.
काल जेवण ते दिलं त्यांनी.
हम्म.
काल नाही, परवा दिवशी दिलं ना जेवण? का काल दिलं? परवा दिवशी जेवण दिलं.
कुणाला?
तुझ्या नवऱ्याला.
बरे बरे, सगळे कप गळके आणले.
दे की माघारी.
कुठले आहेत आजी म्हणले? जामखेडचे आहेत. किती वर्ष झाले आलेले? 6 वर्ष झाले. इथं पहिली कमलाबाई बी होते ना, शिरसा होत्या ना, ते बी सेवा करायचं चांगले.
त्यांचे पायात गेल्यावर.
हा, पाय दुखायचे आणि वाकून घे.
त्यांच्यात काहीच राहिलं नाही.
हम्म.
हातपाय सुजले शेवट जाताना लय. महाराजांनी गेल्यावर पुन्हा त्यांच्या घरी कळवलं आणि पुन्हा मग 2-2:30ला इथनं प्रयत्न की आम्ही नाही करू, आपलं त्या कळवायचं काम आहे.
बरोबर.
नेले त्यांनी, नेले तर आपल्याला करायला परवानगी. एक बारशीची बाई वारले तेव्हा त्या बारशीची बाईच्या इथंच आम्ही केली. तेव्हा कोण नव्हतं तर आलते ते बहिणीचा लेक सून आलती, इथंच केली फारेस्टात तिची.
हां हां हां.
एक आंबीची दिली, एक हे जे नाशिकला नेले त्यांनी त्याचे तिकडं. एक वारी वडगावचं इथं वडगावात जाऊन त्याची प्रेत केली.
आता महाराज गेल्यानंतर त्यांची हे बघतात ना आता, मालकीन बघतात.
मालकीने दोन नातू आहे, लेक आहे, सून आहे, नात सून आहे, सारीच आहे त्यांच्या घरातले. इथं इथंच येतात. महाराज वारल्यापासून तिसरा महिना आहे ना त्याचा.
तिसरा महिना, तिसरा महिना.
लय बेकारी झाली अहो. हिरबळती दिवशी जामखेडावरून खरड्यावरून आलं, 5:30ला आलं, 6:15ला शिव झालं.
हां,
लय अवघड झाले.
चालतंय. तुम्ही कुठले तो? आता बोललो ना आपण का नाही?
देवळापाशी बामणवाडी,
बामणवाडी इकडं आली का ते डिगुळकडं?
देवळाच्या पलीकडे
डिगुळच्या पलीकडनं. हां.
वांद्र्याच्या पुढं.
किती दिवस झाले तुम्ही आलेले?
1.5 महिना.
1.5 महिना झाला.
मालक आम्ही दोघं पुतण्याने आणून सोड असल्या जिथे.
पुतण्यांनी सोडलं का? 1.5 महिना झाला तुम्ही येऊन.
किती?
1.5 महिना झाला ह्यांना.
नाही, 5-6 महिने झाले.
काय असा गाव बोलत जाऊ नका.
नाही, 1.5 महिना, 1.5 महिना नाही, 1.5 महिना, 1.5 महिना.
बरं जा.
हां. आता आता महाराज गेले बरोबर 6 महिने झाले आता.
2 महिने.
नाही, आपल्या महाराज गेल्या होई.
हा, 3 महिने, 3 महिने झाले.
18 तारखेला 3 महिने. हे 3 महिने होते.
आणि 3 महिन्यानंतर सगळं आता तुम्हीच बघता इकडं.
आता मीच बघते, पोरांना लावते मागायला.
हां.
हा.
तुमचे नातसून वगैरे ते सगळं बघत आहेत ना आता?
ना, सगळे सगळे हिथंच येतं.
सगळेच बघत आहेत.
सगळं बघत येत तर मग आता माझं नाव कोणता बाई?
हां.
मीनाथ लोखंडे महाराज.
आणि समजा लोक असे काही मदत वगैरे करतात तर तिथं पोच होतं ना सगळं?
हो, आणतात धान्य दुन्य, काही माधवगिरी मागून आणतात, काही लोक मदत करतात. ते संजय काकाने 25 गोण्या दिल्या सिमेंटाच्या, सलाब टाकलं महाराज गेल्यावर.
हो.
लोक काल बी आलते.
काल बी आलते का?
आणि तुम्हाला सांगते, कुणी कुणी 10 गोण्या, कुणी 5 गोण्या, कुणी 4 गोण्या असं करून सलाब टाकलं महाराज गेल्यानंतर. हा.
आता खर्ड्याहून श्री स्वामी समर्थ केंद्र खर्डा इथून लोक आलेत, त्यांनी मागच्या वेळेस काही तुम्हाला अन्नदान.
धान्य दिलं, तेल दिले, सगळं भरपूर खायला दिलं, जेवायला वाढून गेले.
हां.
हा, सगळं भरपूर केलं.
तर आज
आणि पक्का निवारा बी करून देतो म्हणले होते.
हो, होईल होईल. ती लोक आहेत आता 32 लोकात तुम्ही सांभाळ करतात.
32 32. सांभाळ करता. महाराज तर गेले आता 18 तारखेला 3 महिने होते.
हो.
सगळा बोजा माझ्यावर टाकून गेले. लावते नाताला मागायला इकडून तिकडून माधवगिरी, मुलाला मागायला लावते, करून घालतो 32 लोकांना बाया गडी इथं.
तुम्ही ज्योतिबाची वाडी.
ज्योतिबाची वाडी. मी अलिबागून आणलं, पारले झाला म्हणून आणलं तिथून.
हां.
इथं आणून टाकलं. मग या महाराजाने असं हलवलं, मला मी हिला जिवंत करतो म्हणून. मग मला याने दवा ही औषध दवा वाटून माझ्या सगळ्या अंगाला लावला. मी 8 दिवसाच्या आत मला हे राऊंड फिरायला लावलं. 8 दिवसाच्या आत मला चरण दवा नाही. नाही तर कोणी म्हणत नव्हतं की बाई जगल, पण हे कोणतं बाई लोखंडे महाराज यांनी मला जगावलं दोघांनी.
महाराजांनी यांनी तुमची सेवा चांगली केली.
लय सेवा केली माझी. माझी लघवी संडास सगळं साडीतच होत होते. उठवा दोन माणसांपासून.
आता तुम्हाला पोरं किती होते?
मला एक पोरग तर अपंग आहे.
अपंग आहे का पोरगा?
अपंग आहे, काय नाही करीत नाही काय नाही.
मग अलिबागला तुमचं स्वतःच घर आहे का?
स्वतःचं घर नाही, भाड्यानेच राहत होते मी.
इतक्या वर्ष अगोदर तुम्ही काम करायचे का काय?
मी इकलीच राहत होते.
घर भांडे पेढे धंदा करायचे का?
मी पेढ्याचा धंदा करायचा.
हां हां हां.
पेढ्याचा धंदा करायचा. पण मला एकाएकी तसलं झालं. मग मला हे आणून टाकून पण मला या नवरा बायकोनं लय सुधारलं, लय चांगलं केलं या नवरा बायकोनं, तीच आम्हाला सोडून
चालतंय चालतंय.
लय चांगलं.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र खर्डा येथून काही सेवेकऱ्यांनी वृद्धाश्रमसाठी अन्य धान्य, जेवणाचे पदार्थ वगैरे आणून दिले.
हे
या तुम्ही या.
सर असं.
चला तुम्ही, चला तुम्ही, चला तुम्ही या, तुम्ही या.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
काय देणगी देता येईल ते द्या. आम्हाला तर मंदिर बांधायचे. ही पत्र्याचं मंदिर बनवलेलं आहे, ते उडून जाते. मग त्यांनी 3 ट्रक रत्नागिरीचा दगड दिला. हा, त्याच्यातनं ते मंदिराचं काम पुन्हा हे सिमेंट हे मागूनच आणले दुकानदाराकडनं, काही असे देणाऱ्या माणसांकडनं नाव काढले की कोणी 5 गोण्या दे, कोणी 10 दे, कोणी 15 दे, असं करून गोळा करून हे मंदिराचं काम चालू केलं.
प्लास्टर राहिले का आता?
प्लास्टर राहिले. त्या ह्यांनी आपल्या मोहरीचे ते हे नाहीत का, काय त्यांचं नाव माझ्या तोंडासमोर आहे ना, त्यांनी ही बेस्ट दिली प्लास्टरसाठी. खडी मशनीचे किरिचरवाल्यांनी मोहरीला आहे बघा तिकडे सानपने.
सानप.
आणि हे बी त्यांनी दिले ते.
चालतंय.
हां.
आज खर्ड्याहून श्री स्वामी समर्थ केंद्र खर्डा यांच्यातून तुम्हाला काही अन्नधान्य आणून दिलं आहे.
अन्नदान करते तर आठवड्याला 15 दिवसाला येते श्रीकांत खटावकर सर आम्हाला फार मदत करतात.
हां. हां.
आता पक्का निवारा पण करून देतो बोलतात. हा, चा मदत करते ते. मी माझं नाव कोणताबाई गैनाथ लोखंडे. लोखंडे महाराजाची मालकीने माझ्यावर बोजा टाकून गेले. अटक आला अचानक गेले. 2016पासून वयोवृद्ध आश्रम चालवतो, भिक्षा मागून घालतो गावगाव हिंडून.
चालतंय, आता इथून पुढं तुम्हाला हे
हा, मदत करा, लई चांगलं होईल.
चालतंय. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.